आमदार Mangesh Kudalkar यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलेलं आहे. म्हाडा अंतर्गत अभिहस्तांतरित गृहनिर्माण संस्थांमधील रहिवाशांवर कलमाच्या अंमलबजावणीमुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. या पार्श्वभूमीवर आमदार Mangesh Kudalkar यांनी सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा केला आणि आता Mangesh Kudalkar यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आलेलं आहे. म्हाडा संबंधित रहिवाशांना आता मोठा दिलासा शासनाने दिला आहे. याच संदर्भात Mangesh Kudalkar यांच्याशी आम्ही संवाद साधला आहे.
आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये विशेष करून या ठिकाणी ज्या म्हाडा, कलेक्टर लँड किंवा महापालिकेच्या जागेमध्ये असणाऱ्या सोसायट्या आहेत, त्याच्यामध्ये ज्या ट्रान्सफर रजिस्ट्रेशन करण्यासाठी जेव्हा एखादा व्यक्ती जातो त्यावेळेला मध्यंतरी महाराष्ट्र सरकारने GR काढला होता की या संदर्भामध्ये म्हाडाची म्हणा किंवा त्या संदर्भात जो मालक असेल, समजा म्हाडा असेल, कलेक्टर असेल किंवा महापालिका असेल, त्यांचीसुद्धा NOC बंधनकारक आहे. एखाद्याने जर घर विकलं आणि ते घर जेव्हा त्याला हस्तांतरित करायचं असेल, रजिस्ट्रेशन करायचं असेल, नोंदणीकृत करायचं असेल, तेव्हा त्या ठिकाणी NOC मागितली जाते आणि त्यामुळे बऱ्याचशा अडचणी त्याच्यामुळे निर्माण होत होत्या. डायरेक्ट मंत्रालयापर्यंत एखाद्या सामान्य माणसाला हे हस्तांतरण करण्यासाठी जावं लागत असेल आणि त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन आज बरेच दिवस, बरेच महिने खोळंबलेलं होतं. आणि मी आपलं अधिवेशन चालू असताना माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि Eknath Shinde साहेब यांना पत्र दिलं होतं आणि त्यांना विनंतीसुद्धा केली होती की या बाबतीमध्ये आपण एक सकारात्मक निर्णय घ्या, जेणेकरून सर्वच नागरिकांना या बाबतीमध्ये दिलासा मिळेल. आणि त्यांनी ताबडतोबीने एक GR सुद्धा काढला आणि त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला की या संदर्भामध्ये आता NOCची गरज नाही, तर ज्या पूर्वीप्रमाणे जे थेट आपण हस्तांतरण करत होतो, एखाद्याने घर विकत घेतल्यानंतर त्याचं हस्तांतरण त्वरित होत होतं, तर त्या संदर्भात आता पुन्हा तशाच प्रकारची कारवाई अपेक्षित आहे आणि तसं आता नागरिकांना त्या बाबतीत दिलासा मिळालेला आहे.
विशेष करून कुर्ल्यातील किती सोसायट्यांनी याचा फायदा होणार असं वाटतं?
तर कुर्ल्यातील जवळजवळ हर एक म्हणजे आपल्याकडे नेहरूनगरला जवळजवळ 155 आहे, टिळकनगरला जवळजवळ 250 बिल्डिंगी आहेत, पेस्तम सागर, शिवसृष्टी या अशा प्रत्येक ठिकाणच्याच लोकांना त्याचा फायदा होणार आहे. कारण का एखाद्याने घर विकलं तर ते हस्तांतरण होत नव्हतं, तर त्याचं आता जे काही प्रलंबित होणारी केसेस आहेत ते आता निकाली निघतील आणि ज्या पुढे पुढेसुद्धा अशा प्रकारची काही प्रलंबित प्रकरण असतील किंवा अशी प्रकरणं असतील आता हस्तांतरणाची, ती आता पूर्ववत होतील आणि त्याच्यामुळे म्हाडाकडे NOCसाठी जायची गरज नाही. आपण बघितलं असेल तर गेल्या अनेक वर्षांपासून विविध नेहरूनगरच्या सखल भागामध्ये विशेष करून पाणी सातत्याने तुंबत होतं. पावसाची एक झर जरी आली तरी बहुतेक ठिकाणी पाणी तुंबायचं प्रकरण हे बऱ्याच ठिकाणी होतं आणि ह्यावेळेला मी एक 2-3 वर्षापासून त्याचा अभ्यास करून सातत्याने महापालिकेच्या मागे लागून आम्ही सातत्याने अशा प्रकारे योजना केली की या ठिकाणी हे पाणी तुंबलंच पाहिजे नाही आणि ज्या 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 ठिकाणी नाल्यांच्या बाजूला विशेष करून काही सखल भागामध्ये रस्ते आहेत त्या ठिकाणी विशेष करून हे पाणी या ठिकाणी तुंबत होतं. आम्ही तातडीने त्या संदर्भातली कारवाई केली आणि आज आपण बघितलं असेल तर मागच्या वर्षीपासूनच आपल्याला दिलासा मिळत चाललेला आहे आणि यावर्षी तर पाऊस पडूनसुद्धा आपल्याकडे एकही रस्त्यावर अजूनपर्यंत पाणी थांबलेलं नाही आहे. ते पाणी ताबडतोब नाल्याला जाऊन मिळत आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं यावेळेला कुर्ला स्टेशन परिसर असेल, नेहरूनगर असेल, काही जो कुर्ला विधानसभेतील सकल भाग होता तर त्या ठिकाणी सुद्धा फक्त काही एखाद्या ठिकाणी जरा एक काही तांत्रिक अडचणी आहेत त्यासुद्धा आपण दूर करत आहोत. चुनाभट्टीमध्ये भक्तिधाम मंदिर परिसरामध्ये तो सुद्धा विषय क्लिअर झाला तर मला वाटतं कुर्ला विधानसभेमध्ये यापुढे पाणी साचण्याचं प्रमाण फारच कमी होणार आहे. आणि भविष्यामध्ये तर आपण जो एक सगळ्यांचा म्हणजे विशेष करून मी ज्या गोष्टीसाठी मागे लागलो होतो ते ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती आपण जो जो <clears throat> HWD मार्फत जे मल्हारेश्वर वाहिनीचा प्रकल्प आहे तो प्रकल्प अधिकाधिक चांगल्या पद्धतीने व्हावा, घाटकोपरला डायरेक्ट ते सप्लाय व्हावं यासाठीचं काम सुरू होतं, तर ते डिसेंबरमध्ये काम पूर्ण होत आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं कुर्ला ईस्ट भागामध्ये हा पाण्याचा निचऱ्याचा प्रकल्प पूर्णपणे हे होऊन जाईल, थांबणारच नाही. मल्हारेश्वर वाहिनी आता आपण म्हाडाच्या वसाहतीमध्ये सगळे टाकतोच आहोत. टिळकनगर, नेहरूनगर विभागामध्ये जवळ अर्ध्यापेक्षा अधिक काम, 50%पेक्षा अधिक काम हे पूर्ण झालेलं आहे. <coughs> उर्वरित काम हे आता ऑक्टोबरमध्ये सुरू होणार आहे आणि ते काम लवकर जलदगतीने करण्याचे निर्देश मी दिलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने आपल्या या कुर्ला विभागातील वाहतूक व्यवस्था चांगली असावी म्हणून सॅटिस प्रकल्पसुद्धा चांगल्या रीतीने असावा यासाठी महापालिका आयुक्ताकडे बैठक झाली. त्याच्यात प्रामुख्याने 2-3 विषय झाले आणि त्यामध्ये सॅटिस प्रकल्पाला सुद्धा माननीय आयुक्तांनी आपल्याला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे ठाण्याच्या धर्तीवरती एक कुर्ला पूर्व विभागामध्ये एक चांगला सॅटिस प्रकल्प उभा राहत आहे. आणि त्याच पद्धतीने चुनाभट्टीला सुद्धा एक उड्डाणपूल जे गेली अनेक वर्ष माझी मागणी होती, फाटक तो आज ना उद्या बंद होणार आहे आणि मग त्या ठिकाणी सुद्धा उड्डाणपूल असावं त्यासाठीचं टेंडरसुद्धा निघालं, वर्क ऑर्डरसुद्धा निघालेली आहे आणि त्याच्यामुळे लवकरच मला वाटतं ऑक्टोबरमध्ये त्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे <clears throat> आणि लवकरच ते कामसुद्धा जलदगतीने होऊन कोणालाही तिथून हस्तांतरण म्हणजे त्यांना कोणाला ट्रान्सफर कमीत कमी लोकांना होता हवं यासाठी सुद्धा माझे प्रयत्न सुरू आहेत आणि हा एक भाग अधिकाधिक चांगल्या पद्धतीने होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्याच पद्धतीने ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला प्रियदर्शनी सर्कलला आपण बघितलं असेल तर पूर्वी त्या ठिकाणी सर्कलमधून आपल्याला युटर्न भेटत होता, नेहरू नगर, शिवस्टील, चुनाभट्टीमधल्या लोकांना त्या ठिकाणी जाता येत होतं युटर्न राईट मार्गाने, पण आता त्या ठिकाणी जाता येत नाही आहे कारण ते रोड संपूर्णपणे तो बंद आहे. पण आता त्या ठिकाणी आपण युटर्न एक प्रस्तावित आहे तो मंजूर करून घेतला, त्याचं कामही सुरू झालेलं आहे. आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला आपण चुनाभट्टी परिसरात बघितलं असेल हायवेला तर ते काम आता जलदगतीने सुरू होत आहे आणि त्या युटर्नचा ब्रिज एक झाला तर मला वाटतं वाहतुकीसाठी आणि आपल्या विशेष करून चुनाभट्टी नेहरू परिसरातील लोकांना एक मोठा दिलासा मिळेल.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.